या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका काय असावी या संदर्भात अनेक वेळेला चर्चा झाली. आम्ही एक विचारधारा घेऊन, राजू शेट्टी साहेबांची विचारधारा घेऊन या विभागामध्ये काम करणारे एक राजू शेट्टी साहेबांचे एक संघटक म्हणून आपण काम करत असतो. 2019च्या निवडणुकीमध्ये आम्ही राजेश पाटील साहेबांना पाठिंबा जाहीर केला होता. 2024मध्ये सुद्धा अधिकृतरित्या राजेश साहेबांनाच पाठिंबा आम्ही जाहीर केला होता. आणि त्यामुळे <coughs> भारतीय जनता पार्टीचं आणि आमचं काय फारसं जमत नव्हतं. पुढे सुद्धा भविष्यात जमेल की नाही मला माहिती नाही, पण या निवडणुकीमध्ये दोनच उमेदवार, एक तर भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला, तिसरा पर्याय दुर्दैवानं तयारच व्हायला नाही. जे दोन गटामध्ये ही निवडणूक विभागली गेली आणि अशा वेळेला आम्ही सगळे धर्मसंकटात सापडलो की बाबा नेमका पाठिंबा आपणाला कुणाला द्यायचा. एकतर आम्ही राजेश पाटील साहेबांच्याकडे आम्ही होतो, त्यांना पाठिंबा द्यायचं म्हटलं तर मगाची आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितलं सगळा इतिहास की आम्हाला त्या आघाडीतून उमेदवारी मिळाली नाही. आणि दुसरं भाजपशी आमचं काय फारसं पटत नाही, कारण ऊस दराचा प्रश्न असू देत किंवा त्या शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न असू देत. आणि यामुळे आम्ही नेमकं खूपच अडचणीमध्ये आलो की आता कुणाला मत द्यायचं. मग राजू शेट्टी साहेबांना विचारलं की बाबा आमची अशा पद्धतीची अडचण झाली साहेब, आम्ही कुणाला मतदान करायचं? राजेंद्र गडाळ साहेब म्हटलं आम्ही कुणाला मतदान करायचं? मग त्यांनी थोडंसं आम्हाला सगळं इतिहास काय काय आहे, कोण कोण उमेदवार आहेत, कसे कसे आहेत ते सगळे विचारले. मग आम्ही सांगितलं की भरमानांची सून ज्योतिताई इथं उमेदवार आहेत. अरे मग तुम्हाला अडचण काय म्हणाले, जो माणूस हाडामासाचा आहे, जो माणूस कार्यकर्त्यांचा आहे, जो 70 वर्षे इथं काम करायला लागलाय, त्यांना पहिला पाठिंबा तुम्ही द्या म्हणाले. म्हणजे एक विचारधारा घेऊन जो माणूस जातो आहे, जो जाणार आहे, अशा व्यक्तीच्या पाठीमागे तुम्ही राहा, अशा पद्धतीचा आदेश राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला दिला. राजेंद्र गडराव साहेबांना आम्ही सुद्धा कालच भेटलो. म्हणजे ही सगळी जे आम्ही जो विचारधारा घेऊन जातोय, 1995ला अण्णा ज्या वेळेला आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर या भागामध्ये त्यांना सिंचन व्यवस्था जी निर्माण केली गेली, कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून आमच्या वाट्याला आलेलं, चंदगडच्या वाट्याला आलेलं पाणी त्यांनी अडवलं आणि त्या माध्यमातून हा विभाग जो आहे तो हरित क्रांती झाली, सुजलाम सुफलाम हा भाग झाला. आणि त्यानंतर ऊस चळवळीचं आंदोलन जी पेटली गेली त्यामध्ये अण्णांची विचारधारा ही अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे मित्र देसाई साहेबांनी विरोधकांच्यावरती खूप टीका केली. मला वाटतं की विरोधकांच्यावरती टीका करण्यापेक्षा अण्णांचं कार्य जितकं उत्तुंग आहे की त्या उत्तुंग कार्यामध्ये विरोधक म्हणजे काहीच नाही, काही गरज नाही. किती मोठं काम आहे आणि किती एवढं मोठं उत्तुंग असणाऱ्या कामाचा एवढा मोठा डोंगर अण्णांनी उभा केलेला असताना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची सून ज्योतिताई आहेत किंवा आमचे तुर्केवाडी घराचे घाडाचे कार्यकर्ते सरपंच अनेक वर्ष कारव्यासारख्या गावामध्ये त्यांनी कारवे गाव आदर्श गाव निर्माण करण्यामध्ये ज्यांचा वाटा आहे असे शिवाजीराव तुपारे. आम्हाला नाही जरी विचार जरी उमेदवारी मिळाली तर आमचा वारसा नेणारे पुढे आमच्या हक्काची माणसं ही या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत आणि या माणसाला पुढे आपण पाठवायचं आहे. मी या निमित्तानंच मी मुद्दाम सुद्धा मला आठवलं म्हणून सांगतो, 2019 मध्ये आम्ही डोलगरवाडीमध्ये राजेश साहेबांना लीड दिलं, राजेश साहेब आमदार झाले. 2024 मध्ये बाबूराव वगैरे सगळी मंडळी होती, शिवाजी भाऊंना लीड दिलं, शिवाजी भाऊ आमदार झाले. आताच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला लीड देणार म्हणजे तुम्ही तुझा निकाल लागले. म्हणजे आम्ही ढोलगरवाडी गावामध्ये जो काही विचार एकदा आहे तो विचार पेरला गेला. अण्णांचं तर मला वाटतंय घरटी ओळख आहे, कुठल्याही कार्यक्रमाला अण्णा येतातच. मी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून थोडासा अस्वस्थ होतो. सकाळ सकाळी अण्णा यायचे, दुपारी यायचे, रात्री फिरायला लागले. अरे बाबा माणूस काय रसायन आहे, किती फिरतोय, एवढं काम करतोय, प्रचंड काम करतोय. असं काम करणाऱ्या व्यक्तीला या अण्णा एक व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून काही लोक अडचणीत आणायला लागलेत आणि अडचणीत आणणाऱ्या अण्णाला आपण सगळ्यांनी दाखवून द्यायला पाहिजे की टायगर अभि जिंदा आहे, टायगर जिंदा आहे आपण दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे ही जर आपण अण्णांची ताकद जी आहे, अण्णा हे काय साधं व्यक्तिमत्व नाही आहे, लक्षात ठेवा. अण्णांच्या पाठीमागे असणारी जनता ही काय पैशाने जाणारी नाही आहे, नोटानं वाहत जाणारे नाही आहेत. आणि नोटानं वाहत न जाणाऱ्या ह्या व्यक्तीला किंवा त्यांच्या जे काही उमेदवार जे अण्णांनी उभा केलेले आहेत या उमेदवारांच्या पाठीशी आपली शक्ती सर्वांनी मिळून लावली पाहिजे, ही ताकद लावली पाहिजे. अण्णा काही वेळेला भावनिकून म्हणाले, अण्णा म्हणाले की माझी शेवटची इलेक्शन आहे, अण्णा तुम्ही सारे पाटील आहात, 103 वर्षे तुम्हाला त्याच्या पुढे सुद्धा सारे पाटील सुद्धा नंतर वृद्धापकाळामध्ये आमदार झाले. खूप मोठं काम अण्णांनी या विभागामध्ये केलेलं आहे.
थोडेसे राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार होत असतात, माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा चढ उतार होत असतात, हे आपण स्वीकारले पाहिजे. आणि हे स्वीकारून आपल्याला नव्या जोमानं अण्णांचे जे काम जे आहे, त्यांचा वारसा जो आहे, त्यांचं कामकाज जे आहे, काम करण्याची पद्धत जी आहे, ही पद्धत कुठल्याही नोटाच्या माध्यमातून येणारी नाही, कुठल्याही अस्थिर विचारातून येणार नाही. आणि म्हणून ही सगळी मंडळी जी आहे अण्णांच्या विचारातून आलेली आहेत. काही काही वेळेला म्हणतात की इकडं लीड आहे, तिकडं लीड आहे, इकडं आहे, तिकडं आहे, कुठेही काय लीड नाही. लीड आहे ते ज्योतिताईच आहेत, लीड आहे ते शिवाजी तुपारेच आहेत. त्यामुळे आपण हा विचार त्यांच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचवला पाहिजे. काही काही वेळेला आपण बिनधास्तपणे राहतो, सगळ्यांच्या ठिकाणी उमेदवार पोचतीलच असं नाही, सगळ्याच ठिकाणी अण्णा पोचतीलच असं नाही, पण आपण जितके जमलेलो आहोत ह्या जमलेल्या लोकांनी अण्णांचे विचार काय आहेत, अण्णांचं काम काय आहे, नवीन उमेदवारांचं काम काय आहे, हे जर आपण जर आरसा त्यांना दाखवला, काही वेळेला ही आमची नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी विसरते, पाणी कुणी आणले विसरते, त्यांना वाटते वरून आला आणि हे सगळं यायला लागलंय. त्या नवीन पिढी मग ते कुठेतरी नोटेच्या माध्यमातून, कुठेतरी वेगळ्या माध्यमातून, कुठेतरी वेगवेगळ्या साध्या साध्या आमिषात दुर्दैवाने ही नवीन पिढी बळी पडते. आणि बळी पडल्यामुळे म्हणजे बाप एकीकडे राहतोय आणि पोरगा एकीकडे राहतोय अशी परिस्थिती दुर्दैवाने निर्माण होते. नवीन पिढीला सुद्धा या हरित क्रांतीचे कोण जनक आहेत, या दुग्ध क्रांतीचे कोण जनक आहेत हे पोरांना पटवून द्यायला पाहिजे. समोरचा उमेदवार कोण आहे हे आरसे लोकांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे आणि हे आरसे पोहोचवण्याचं काम ही आपली सगळे जबाबदार मंडळींचं आहे. हा विचार आपल्या सर्वांचा आहे आणि हा विचार जर तरुण पिढीपर्यंत जर आपण जर पोहोचवला, त्यांना काय माहीतच नाही. हे नवीन जे येणारे जे आहेत त्यांनाच वाटतं हे सगळे आपले आदर्श आहेत. दुर्दैवानं 200ची नोट, 2000ची नोट नाही, नाहीतर ते उमेदवारांना सोपं केलं असतं 2000 वाटायला. पण अलीकडे गुगल पेवरती सुद्धा पैसे पाठवायला लागलेत दुर्दैवानं. ह्या सगळ्या बाबीचा आपण जर विचार केला तर आपणाला जे काही अण्णांचे विचार आहेत, अण्णांची जी एकंदरीत कार्यशैली आहे, त्यांना या विभागाचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी सुद्धा त्यांचं योगदान सुद्धा आता खूप मोठ्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत, कोरा चेकच आहेत. त्यामुळे या भागाचा आपल्याला विकास करायचा असेल तर आपण या अधिकृत उमेदवार जे आहेत ज्योतिताई आणि शिवाजी तुपारे यांना आपण मतदान करायचं आहे. फक्त मगाशी म्हटल्याप्रमाणे, दिग्विजय म्हटल्याप्रमाणे फक्त निकालच बाकी आहे, पण 9 तारखेला गुलाल या लोकांच्यावरती आपणाला उधळायचा आहे.
आणि त्यासाठी तुम्ही आम्ही कंबर कसून जिथं जिथं चिन्ह पोचवण्याचं काम, जिथं जिथं अण्णांचे विचार पोचवण्याचं काम आपण तुम्हा आम्हाला करायचं आहे. आमचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील साहेबांचं सुद्धा याला पाठिंबा आहे. सगळ्यांचा पाठिंबा असल्यानंतर फारशी अडचण येणार नाही, पण आपण तरीही गाफील राहून चालणार नाही. जो विचार जो आहे हा विचार राजू शेट्टी साहेबांचा जो विचार जो आहे तोच अण्णांचा विचार आहे आणि तेच म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये अण्णांचं पारडं हे कायमच जड आहे. ते पारडं अशा नोटांच्या बंधारी सहजपणे उचलणारं नाही, हे दाखवून देण्याचं काम समाजाचं आहे, लक्षात ठेवा. समाजाचं काम म्हणजे असं होऊन जाईल की भविष्यामध्ये की जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायची आहे, पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे आणि ग्रामपंचायतीचा सरपंच व्हायचा आहे, तर बंडलांच्या माध्यमातूनच ते होता येईल. असं जर झाले असते तर सगळेच उद्योजक, सगळेच टाटा बिर्ला अंबानींच्याकडे देशाची संपत्ती, देशाची सूत्र असते. पण तसं होऊ द्यायचं नाही आहे आपणाला. खरा उमेदवार आपणाला निवडायचा आहे, खरा चेहरा आपणाला दाखवायचा आहे आणि हे दाखवण्याचं काम सुद्धा आपलंच आहे. हे आपण मताच्या माध्यमातूनच करणार आहोत आणि हे मताच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी समाजानं ही आपल्यावरती चांगली टाकलेली आहे, चांगल्या लोकांच्यावरती टाकलेली आहे. आणि या पंचकृषीमध्ये अण्णांचे विचार जे आहेत, अण्णांचं कार्य जे आहे हे सर्व लोकांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचलेलं आहे. पुन्हा त्याला एकदा नव्यानं आपणाला उजळणी द्यायची आहे. या निवडणुकीचं कामच ते असतं की लोकशाहीच्या माध्यमातून विचार लोकांच्यापर्यंत पोहोचावेत. हे विचारच जे आहेत हे विचार एकमेकांच्यापर्यंत पोहोचून लोकशाही कशी सदृढ होईल, लोकशाहीचं पाळंमुळं समाजातील घट्ट इतर लोकांच्यापर्यंत कसे पोहोचतील हे आपणाला दाखवून देण्यासाठी ज्या निवडणुका आहेत, निवडणुका काय पैसे घेण्यासाठी नाही आहेत, निवडणुका काय बंड घेण्यासाठी नाही आहेत, निवडणुका हे विचार दाखवण्यासाठी आहेत. या ज्योतिताईंनी मागच्या वेळेला महिला आणि बाल कल्याण सभापतीपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि आपण जगदात निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा मिळालं तर तुम्हा आम्हाला सर्वांना आनंदच आहे. त्यासाठी पहिली आपली जबाबदारी कोणती जर असेल तर ते आपणाला जिल्हा परिषदेचं सदस्य मिळवून देण्याची आणि तिथून पुढची जबाबदारी अण्णांची असेल, या भागातले नेते शिवाजीराव भाऊंची असेल आणि ती जबाबदारी ते पार पाडतील. पण आपली जबाबदारी पहिला अशी आहे की 7 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून येईल याची आपण तुम्ही आम्ही काळजी घेऊया. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राजू शेट्टी साहेबांनी सूचना केल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये मग ते अण्णांच्या विचाराला आणि पर्यायानं भारतीय जनता पक्षाला या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे. निवडणुका 7 तारखेला संपतील.
9 तारखेला निकाल होईल, त्यानंतर आमची जी रस्त्यावरची लढाई आहे, सर्वसामान्यांची लढाई आहे, ती सुरूच राहील. त्यामध्ये मग कोण येऊ, कुणाला विरोध होऊ याची विचार न करता आमची जी भूमिका जी आहे ती भूमिका ऊस आंदोलनात असू देत किंवा इतर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असू देत, सर्वसामान्य जनतेसाठी असू देत, ते आम्ही पार पाडू अशा पद्धतीची ग्वाही देतो आणि थांबतो. या सर्व उमेदवारांना पुन्हा एकदा मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि.